दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पत्नीनं घटस्फोट घेऊन दुसरं लग्न केल्याचा राग मनात धरून पहिल्या पतीनं आपल्या साथीदाराला सोबत घेऊन पत्नीच्या दुसऱ्या पतीचा धारदार हत्यारानं खून केला. सुमित उर्फ सोनल पटेकर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी प्राजक्त पटेकर यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी सनी राजेंद्र मारटकर आणि त्याच्या साथीदारावर खून आणि खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. आरोपीच्या हल्ल्यात प्राजक्ता या देखील गंभीर जखमी झाल्यात. ही घटना गुरुवारी दुपारी 2:45च्या सुमारास घडली आहे. आरोपी सनी हा फिर्यादी महिलेचा पहिला पती एक दोघांचा घटस्फोट झालाय. घटस्फोटानंतर प्राजक्ता यांनी सुमित यांच्यासोबत विवाह केला. त्याचा राग आरोपी सनी याच्या डोक्यात होता. त्यातूनच सनी यानं आपल्या एका साथीदाराला सोबत घेऊन दुपारी 2:45च्या सुमारास महिलेच्या कसबा पेठेतील घरात घुसला. त्यावेळी फिर्यादी महिला, त्यांची सासू आणि पती गप्पा मारत बसले होते. काही कळण्याच्या आतच सनी आणि त्याच्या साथीदारानं धारदार शस्त्रानं सुमित यांच्यावर खुनी हल्ला केला. त्यांच्या डोक्यात, तोंडावर आणि हातावर वार करण्यात आले. हा प्रकार पाहून फिर्यादींनी पती सुमित याला वाचवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर देखील सनी यानं डोक्यात आणि हातावर वार करून ठार करण्याचा प्रयत्न केला. गंभीर जखमी झाल्यानं सुमित यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, गुन्हे शाखेचे उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त रंगनाथ उंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत बसमे यांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री उशिरा फरासखाना पोलिसांनी दोघा आरोपींना ताब्यात घेत अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.